भाजपकडून सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेचे उमेदवार नारायण राणेच पाहिजेत असं म्हणत ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींनी राणेंना डिवचलंय. वैभव नाईक आणि तृप्ती सावंत यांनी राणेंचा पराभव केला हा पूर्व इतिहास आहे, त्यामुळे राणेच लोकसभेचा उमेदवार हवेत. तसंच शिंदे गटाकडून उमेदवार आयात केला तरी पराभूत करू आणि विनायक राऊतांची विजयी हॅट्रिक करू असा विश्वास साळवींनी व्यक्त केला आहे.
नारायण राणेच उमेदवार पाहिजे होते असं माझं मत होतं. कारण पूर्व इतिहास पाहिला तर वैभव नाईक सारख्या नवख्या तरुण तडफदार व्यक्तीने त्यांना मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत केलं होतं. त्यानंतर मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये तृप्ती सावंत नावाच्या एका महिलेने शिवसेनेकडनं त्यांना पराभूत केलं होतं. आणि म्हणून पूर्व इतिहास पाहिला तर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्यासमोर ते उमेदवार यावे. लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे नेते आमचे इथले सन्माननीय खासदार विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून हॅट्रिक साधतील हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.